शिर्डीच्या साईबाबांनी आपलं संपूर्ण आयुष्य फकीर वेशात अगदी साधं सरळ व्यतीत केलं. सर्व धर्म समभावाचा संदेश देणाऱ्या साईबाबांनी 15 ऑक्टोबर 1918 रोजी विजयादशमीच्या दिवशी समाधी घेतली. त्यानंतर दरवर्षी विजयादशमीला शिर्डीत साईबाबांचा पुण्यतिथी उत्सव मोठ्या श्रद्धाभावाने साजरा केला जातो. मात्र आता इतर संत महापुरुषांच्या महानिर्वाण दिनाप्रमाणेच साईबाबांचा 15 ऑक्टोबर हा दिवस साई महानिर्वाण दिन म्हणून सरकारी कॅलेंडरवर घोषित करावा, अशी मागणी साई भक्तांकडून केली जाते. यासाठी साई भक्त जेपी सिसोदिया हे अनेक वर्षांपासून सातत्याने प्रयत्न करतात. शुक्रवारी शिर्डीतील एका पंचतारांकित हॉटेलमध्ये या संदर्भात महामंथन शिबिर पार पडलं. या बैठकीत सरलाबेट मठाधिपती Ramgiri Maharaj, साई संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर, शिर्डीचे आजी माजी खासदार माजी विश्वस्त सचिन तांबे, कमलाकर कोते तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. बैठकीत साईबाबांच्या कार्याचा अमोल ठेवा जपत बाबांची महानिर्वाण तारीख 15 ऑक्टोबर ही अधिकृतरित्या सरकारी दिनदर्शिकेत नमूद व्हावी, यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेऊन निवेदन सादर करण्याचा निर्णय एकमुखाने घेण्यात आला.
हमारे भारत की सभ्यता में बहुत ही श्रेष्ठ माना जाता है.
संत हे जन्ममरणाच्या पलीकडे असतात आणि म्हणून भगवंताशी त्यांचं मिलन असतं. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे संतांची पुण्यतिथी आपण जी साजरी करतो त्याला कारणच हे आहेत की संतांचा महानिर्वाण म्हणजे पुण्यतिथी असते आणि साईबाबा म्हणजे संपूर्ण विश्वविख्यात संत आहेत. तर अशा प्रकारे साईबाबांनी श्रद्धा आणि सबुरीचा संदेश संपूर्ण विश्वाला दिलेला आहे. अशा महात्म्यांचा उल्लेख हा राष्ट्रीय कॅलेंडरमध्ये अवश्य असला पाहिजे आणि म्हणून या ठिकाणी जो 15 ऑक्टोबर दिवस आहेत तो निश्चित कॅलेंडरमध्ये यावा याकरता जो कार्यक्रम या ठिकाणी झालेला आहे त्याला माझं समर्थन आहे आणि निश्चित याला सफलता प्राप्त होईल असं मला वाटतं.
आज या ठिकाणी JP Sisodia जे आहे, बाबांचा जो महानिर्वाण दिन जो आहे तो शासकीय कॅलेंडरमध्ये यायला पाहिजेत यासाठीचा तो 8 वर्षापासून प्रयत्न करत आहेत. त्यांच्या प्रयत्नाला सुद्धा जे आम्ही बी संस्थांच्या वतीने ठराव घेऊन त्यांच्या प्रयत्नाला आम्ही साथ देणार आहे. शासकीय कॅलेंडरमध्ये येण्याचं कारण जे आहे, शासकीय कॅलेंडरमध्ये नोंद झाली म्हणजे बाबांचं कार्य जे आहे ते आणखीन जगभरामध्ये पोचेल आणि बाबांचा जो संदेश आहे, श्रद्धा आणि सबुरी जी आहे, या संदेशाची खरं म्हणजे आज जगाला जी आहे ती गरज आहे आणि तो संदेश जो आहे तो सर्व जगाला पोहोचला पाहिजे.
हमारे दिल की इच्छा है, करोड़ों भक्तों की इच्छा है कि जब भी सभी भगवानों के, सभी महापुरुषों के नाम से सरकारी कैलेंडर में दिन है तो हमारे इष्ट साईं बाबा के नाम से भी होना चाहिए. जन्म का तो किसी को मालूम नहीं, निर्माण तारीख उनकी है 15 अक्टूबर और निर्माण दिवस के रूप में ये सरकारी कैलेंडर में आ जाए तो बाबा की कृपा से सभी के सहयोग से हम इसमें प्रयास कर रहे हैं और आज ये महत्वपूर्ण कार्यक्रम भी आप सबके प्रयास से हुआ है. तो इसी के माध्यम से हम प्रधानमंत्री जी से आग्रह करेंगे, किसी तरीके से भी उनसे मुलाकात हो जाए या किसी से भी जो भी सिस्टम हो, तो ये इस दिन को चूँकि सबकी इच्छा है, इसको साई निर्वाण दिवस के नाम से घोषित कर दें. जय श्री साई.
साई भक्त जेपी सिसोदिया गेल्या अनेक वर्षांपासून साईंचा प्रचार आणि प्रसार करत असून समाधी दिवस तारीख 15 ऑक्टोबर ही दैनिक दिनदर्शिकेवर अंकित केली जावी म्हणून झटतायत. यावेळी उपस्थित साई भक्तांनी तसेच शिर्डीकरांनी त्यांचं हे कार्य सफल होण्यासाठी कटिबद्ध राहणार असल्याचं आश्वासन दिलं. मनीष दवंगे पाटील, SP 24 Taas, Shirdi.